नमस्कार, माझं नाव आहे मनीषा राकडे. मी ब्रह्मपुरीवरून आहे. आपण अ, आज आपण ब्रह्मपुरीला आज आलेलो आहोत. तर आपण दोन महिन्यापूर्वी या ताईंना अ, संजीवनी ज्यूस ज्यूस आणि लेडी चॉईस दिलेली होती. तर अ, आपण यांच्याच तोंडातून ऐकूया यांना काय काय रिझल्ट आलेले आहेत. सांगा ताई.
माझं नाव आरती आशीर्वाद बोदेले आहे आणि मी ब्रह्मपुरीला राहते. मला खूप वर्षापासून अनेक आजार होते. ॲसिडिटी होती, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होता, अ, शरीर नेहमी दुखत राहायचा आणि परत असं काम वगैरे करताना खूप विकनेस जाणवायचा, चक्कर आल्यासारखा वाटायचा. पण मग मी अनेक दवाखाने वगैरे केले आणि तर त्याच्यामुळे अ, ज्या ॲलोपॅथिक औषध्या वगैरे होत्या तर त्या मी घ्यायचे, पण मला त्या त्याच्यामुळे लघवीत इन्फेक्शन व्हायचा आणि कोणती पण ट्रीटमेंट घ्यायची तर मला अर्धवट बंद करावं लागत होता, कारण मला सूटच होत नव्हती. कारण एक आजार बरा करायसाठी मी औषधं घेत होती तर दुसरा प्रॉब्लेम तयार व्हायचा मला, त्याच्यामुळे मी कंटाळली. तर मला या अ, अम, मिसेस मनीषा राकडे अ, यांचे मी स्टेटस बघत बघायची, तर मी स्वतः यांना कॉल करून घरी बोलावली आणि अ, मग यांनी मला सजेस्ट केले की रिचवे संजीवनी ज्यूस घ्या ताई म्हटल्या आणि परत लेडी चॉईस. तर याच्यामुळे लेडी चॉईसमुळे तर मला आठ दहा दिवसातच रिझल्ट मिळाला. कारण जो अनेक वर्षापासून मला पाळीचा जो प्रॉब्लेम होता तर तो हा मला दोन महिन्यामध्ये अ, दोनदा पाळी आली तर रेग्युलर आली आणि परत जो अ, पाळीमुळे जो मला त्रास व्हायचा तो खूप अ, म्हणजे अ, झालाच नाही या गोळ्यामुळे आणि छान रेग्युलर आणि अ, म्हणजे त्रास न होता छान व्यवस्थित झाली पाळी. आणि संजीवनी ज्यूसमुळे मला म्हणजे अनेक प्रॉब्लेम होते, तर या संजीवनी ज्यूसमुळे अ, खूप फायदा मिळालेला आहे मला. तर मी लोकांना सुद्धा सजेस्ट करेन की संजीवनी ज्यूस घ्या, ज्यांना आजार आहे त्यांनी पण घ्यावा आणि नाही आहे त्यांनी पण घ्यावा, कारण समोर आजचा आजचं खानपिन असं वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे अनेक आजार होतात. तर त्याच्यामुळे संजीवनी ज्यूस आपल्या रोजच्या आहारात घ्यावा असं मी सगळ्यांना सजेस्ट करेन.
धन्यवाद.
जय भीम.